नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे रुचिरा डेलिशियस फूडमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी माझ्या माहेरी आलेली आहे, म्हणजेच अक्कलकोटला. अक्कलकोटला आज वेळ अमावस्या फार मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. तर माझ्या माहेरच्या घरी भज्जी व उंडे तयार करणार आहेत. माझ्या आईच्या हातची आज आपण भज्जी पाहणार आहोत. ही आहे माझी आई शकुंतला कटारे. आज हिच्या हातची आपण भज्जी पाहणार आहोत. भज्जीसाठी लागणाऱ्या भाज्या कोणत्या आहेत ते पाहूयात. पहा, आता ह्या सर्व भाज्या मिक्स केलेल्या आहेत, त्यामध्ये काय काय आहे ते बघूयात.
चुका, पालक, चंदन बटवा, आंबाडीची भाजी, नाईची भाजी, घेवड्याच्या शेंगा, ह्या पूर्ण जे जेवढ्या पालेभाज्या आहेत, फक्त मेथीची भाजी नाही घालायची, बाकी सगळ्या पा पालेभाज्या यामध्ये चालतात. तेच यामध्ये आपण फळभाज्या पण घालणार आहोत. वांगे, गाजर, पेरू, भोपळा आणि सोलाना, हरभऱ्याचे सोललेले दाणे, बोर, बोराच्या पण बिया काढलेल्या आहेत, खाताना तोंडात येतात म्हणून बिया काढलेल्या आहेत. या सर्व भाज्या गरम पाण्यात मीठ घातलेले आहेत, त्यात स्वच्छ धुवून घेऊ. पालेभाज्या, फळभाज्या गरम पाण्यात मीठ घातलेलं आहे, त्यामध्ये ठेवून मग स्वच्छ धुवून घेऊ. भज्जीमध्ये घालण्यासाठी डाळी आपण घेत आहोत. मुगाची डाळ एक वाटी, तुरीची डाळ एक वाटी, हरभऱ्याची डाळ पाव वाटी. तिन्ही डाळी गरम पाण्यातून स्वच्छ धुवून घेऊ. कुकरमध्ये आपण धुतलेल्या डाळी घालून घेऊ. त्यामध्ये सहा वाट्या मोजून पाणी घेतलेलं आहे. भाज्या देखील मिठाच्या गरम पाण्यात स्वच्छ धुतलेल्या आहेत.
आहेत.
आता आपण त्या पण कुकरमध्ये घालूयात. पालेभाज्या आहेत, सर्व फळभाज्या आहेत, एकत्र कुकरमध्ये छान शिजवून घ्यायच्या. भ भजीमध्ये एक वाटीभर कच्चे शेंगदाणे घालून घेऊया, त्याची चव छान लागते.
कुकर गॅसवर ठेवला आहे, त्याला चार शिट्ट्या देऊन घ्यायचा आहे. भज्जीसोबत खाण्यासाठी बाजरीचे उंडे केले जातात. ते उंडे माझी भावजाई स्वाती दत्तात्रय कटारे ती करणार आहे.
नमस्कार. एका बाउलमध्ये आपण दोन वाटी बाजरीचे पीठ घेतले आहे. त्यात चवीपुरते मीठ आणि तीळ घालून चांगले पीठ मळून घेऊया.
पीठ तयार केले आहे. हाताला तेल लावून घेऊया आणि पिठाचा असा छोटा गोळा करून याप्रमाणे गोल आकार द्यायचा, तो तिळामध्ये घोळून घेऊया. तीळ हे हिवाळ्यात खाण्यासाठी आरोग्यासाठी खूप चांगले आहे. आता आपण स्टीलच्या चाळणीला तेल लावले आहे, त्याच्यावर हळदीचे पानं ठेवले आहे, त्याच्यावर आपण हे सर्व उंडे ठेवून घेऊया. याप्रमाणे आपण सर्व पिठाचे उंडे तयार करून घेऊ. पाणी प्रीहीट करून घेतले आहे. आता हे उंडे आपण आठ ते दहा मिनिट वाफवून घेऊया.
कुकर थंड झालेला आहे. आपण ठेवलेल्या सगळ्या भाज्या छान हटून घेतलेल्या आहेत. आता त्याला कडकडीत फोडणी देऊ आपण. गॅसवर लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्यात आपण फोडणी टाकून घेऊ.
कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे.
तेल कडकडीत गरम झालेले आहे, त्यात एक चमचा मोहरी घालूयात. मोहरी तडतडत आहे, एक चमचा त्यात जिरे घालू. वाटलेला लसूण घालू. थोडी लसणाची हिरवी पात घालू. लाल झाला की आपण त्यात हिरव्या मिरच्याचं वाटण घालूयात. हिरव्या मिरचीचं वाटण घालूया.
थोडंसं हां.
एक चमचा हळद घालू, एक चमचा तिखट घालू, थोडा हिंग घालू. तयार झालेली फोडणी भज्जीमध्ये घालूया. भज्जी अजून एकदा उकळून घेऊया. चवीप्रमाणे सैंधव मीठ यात घालू. मिक्स करून एक उकळी येऊ द्यायची.
उंडे उकडायला ठेवून आठ मिनिट झाले आहे. आता आपण ते काढून घेऊया. उंड्याला चमक आलेली आहे. आत हे उंडे आता वाफलेले आहेत. आपण गॅस बंद करूया. भजीला उकळी आलेली आहे. भजी खाण्यासाठी तयार झाली आहे.
भज्जीवर खाण्यासाठी तेलाचा तडका तयार करायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात पाव चमचा मोहरी घातली होती. मोहरी चांगली तडतडत आहे.
पाव चमचे जिरे घालून घेऊया. जिरे तडतडत आहेत, त्यावर लसणाचे पात घालूया. मस्त लसणाचा तडका तयार झाला. गॅस बंद करून घेऊ.
वेळ अमावस्यासाठी भज्जी उंडे तयार झालेले आहेत. त्याचा नैवेद्य प्रथम देवाला दाखवला जातो. आपण नैवेद्याचे ताट भरू. आईने तयार केलेली खमंग भज्जी, त्यावर भावजाईने तयार केलेला तडका, बाजरीचे उंडे, नैवेद्यासाठी भाताची मूठ, त्यावर दही, सोबत खाण्यासाठी कांदे.
आजी, भजी एक नंबर झाली हा.